श्री नाना महाराज साखरे सांप्रदायिक सार्थश्री ज्ञानेश्वरी अध्याय 13वा श्लोक 7वा आणि ओवी क्रमांक 185 पासून आता सुरुवात करूयात. श्लोक: अमानित्वमदंभित्वम् अहिंसा क्षांतिरार्जवम् आचार्योपासनं शौचं स्थैर्यमात्मविनिग्रहः. अर्थात मी मोठा आहे, मी विद्वान आहे इत्यादी आत्मश्लाघा करणे व स्वतःला तसे समजणे हे मानित्व होय. पण तसा मानीपणा न धरणे, खरोखर धार्मिक नसताना तसा आव आणणे, वरवर धार्मिकता प्रकट करणे हा दांभिकपणा आहे. तसा दांभिकपणा न दाखवणे, प्राण्यांना पीडा न देणे, दुसऱ्याने अपराध केला असताही मनात क्रोध हा विकार उत्पन्न होऊ न देणे, अंतःकरणाचा सरळपणा, मोक्षाच्या साधनांचा उपदेश करणाऱ्या आचार्यांची शुश्रूषा वगैरे करणे, शरीराचे मल पाण्याने वगैरे धुवून टाकणे व मनाचे रागादी मल वैराग्यादिकांनी घालविणे असे हे दान प्रकारचे शौचम, शुद्धी, मोक्षमार्गाविषयी दृढनिश्चय, शरीरेंद्रिय समूहाला असन्मार्गापासून परतवून सन्मार्गातच ठेवणे. तरी कवणेही विषयींचे साम्य होणे न रुचे संभावितपणाचे ओझे जया. कोणत्याही विषयांशी तादात्म्य पावणे त्यांना आवडत नसते व लोकांनी आदरसत्कार केल्यास ज्याला पराकाष्ठेचे ओझे वाटते. आथिलेची गुण वानिता मान्यपणे मानिता योग्यतेचे येता रूप अंगा. असलेलेच गुण वर्णन केले असता, लोकांनी सन्मान केला असता किंवा अंगची योग्यता लोकांनी वर्णन केली असता. तै गजबजो लागे कैसा व्याधे रुंधला मृगु जैसा कांबाही तरता वळसा दाटला जेवी. कसा घाबरा होतो म्हणशील तर व्याधाने अडविलेला हरिण किंवा नदी पोहून पलीकडे जात असताना भोवऱ्यात सापडलेला मनुष्यच. पार्था तेणे पाडे सन्माने जो सांकडे गरिमेते अंगाकडे येवोची नेदी. अशा प्रकारे पार्था लोकांनी सन्मान केला असता जो कष्टी होतो व आपल्याकडे मोठेपणा येऊ देत नाही. पूज्यता डोळा न देखावी कीर्ती कानिये नायकावी हा मुका ऐसी नोहावी सेची लोका.
आपल्यास लोकांनी पूज्य मानलेले आपण न पहावे, आपली कीर्ती आपल्या कानांनी न ऐकावी व आपण अमुक आहोत अशी लोकांना आठवणसुद्धा होऊ नये अशी ज्या पुरुषाची इच्छा असते. तेथ सत्काराची केंग गोठी केंग आदरा देईल भेटी मरणेसी साठी नमस्कारिता. त्या पुरुषाचे ठिकाणी सत्काराची गोष्ट कशास बोलावी व तो आदराचा तरी कसा स्वीकार करणार? कोणी त्यास नमस्कार केला असता त्याला ते मरण वाटते. वाचस्पतीचेनि पाडे सर्वज्ञता तरी जोडे परी वेडिवे माजी दडे महिमे भेणे. बृहस्पतीसारखी सर्वज्ञता जरी अंगी असली तरी आपले महात्म्य लोकात वाढेल या भीतीने जो वेड्यासारखा वागतो. चातुर्य लपवी महत्त्व हारवी पिसेपण मिरवी आवडोनी. आपल्या अंगचे शहाणपण दाखवीत नाही, आपला मोठेपणा सोडून देतो आणि मोठ्या प्रेमाने वेडेपणा स्वीकारतो. लौकिकाचा उद्वेगू शास्त्रांवरी उबगू उगेपणी चांगू आथी मारू. ज्याला कीर्तीचा कंटाळा असून प्रवृत्तिशास्त्रावरील वादविवादाकडे दुर्लक्ष करून स्वस्थपणे बसण्याचीच फार आवड असते. जगे अवज्ञाची करावी संबंधी सोयची न धरावी ऐसी ऐसी जीवी चाड बहु. लोकांनी आपला अपमान करावा व आप्तवर्गांनी आपली संगती धरू नये अशा प्रकारची ज्याच्या मनाला फार आवड असते. तळवटेपण बाणे अंगी हिणाओ खेवणे ते तेची करणे बहुत करुनी. अंगात नम्रपणा पूर्ण भरलेला असून हीनपणा हे आपले भूषण होईल अशाच गोष्टी तो बहुत करून करीतो. हा जितू ना नोहे लोक कल्पी येणे भावे तैसे जिणे होवावे ऐसी आशा. आपण जिवंत आहो किंवा नाही असे लोकास वाटावे असे आपले वर्तन असावे अशी जो इच्छा करीतो. पैल चालतू का नोहे किंवा वारेनी जातू आहे जना ऐसा भ्रमू जाये तैसे होईजे. हा आपल्या पायांनी चालत आहे किंवा वाऱ्याने ढकलला जात आहे असे लोकास वाटावे असे जो इच्छितो. माझे असतेपण लोपो नाम रूप हरपो मज झणे वासिपो भूत जात. प्राणीमात्राला माझ्यापासून कदाचित भय वाटेल म्हणून माझ्या अस्तित्वाचा लोप होवो, माझे नाव रूप नाहीसे होवो. ऐसी जयाची नवसिये जो नित्य एकांता जातू जाये नामेची जो जिये विजनाचेनी. असे ज्याचे देवापाशी नवस असतात, जो नित्य एकांतवास करीतो व एखादी जागा निर्जन आहे असे ऐकल्याबरोबर आनंद पावतो. वायू आणि तया पडे गगनेसी बोलो आवडे जीवे प्राण झाडे पढियंती जया.
वायूच्या अनुरोधाने जो वागतो व आकाशाबरोबर ज्याला बोलणे आवडते व ज्याला झाडेच जीव की प्राण आहेत. किंबहुना ऐसी चिन्हे जया देखसी जाण तया ज्ञानेसी शेज जाहली. किंबहुना ही लक्षणे ज्याच्या अंगात आहेत असे दृष्टीस पडेल तोच ज्ञानाच्या बिछाण्यावर आहे, म्हणजे त्यालाच ज्ञान प्राप्त झाले आहे असे समज. पै अमानित्व पुरुषी ते जाणावे इही मिशी आता अदंभाचिया ओळखीसी सौरसू देवो. म्हणून जो मनुष्य अभिमानरहित आहे तो या लक्षणांनी ओळखावा. आता अदांभिकत्व ओळखण्याचे अभिप्राय सांगतो. तरी अदंभित्व ऐसे लोभियाचे मन जैसे जीऊ जावो परिनुमसे ठेविला ठाओ. तर अदंभित्व असे असते की ज्याप्रमाणे कृपणाचे मन त्याचा जीव गेला तरी तो आपल्या पुरून ठेवलेल्या पैशाचे ठिकाण कोणालाही सांगावयाचं नाही. तया परी किरीटी पडिलाही प्राणसंकटी परी सुकृत न प्रकटी आंगे बोलो. त्याप्रमाणे अर्जुना आपल्या प्राणावर येऊन बेतली तरी तो आपले सुकृत स्वतः बोलून दाखवीत नाही. खडाने आला पान्हा पळवी जेवी अर्जुना का लपवी पण्यांगना वडीलपण. ज्याप्रमाणे खोडकर गाय आलेला पान्हा पळविते किंवा वेश्या आपले प्रौढ वय लपविते. आढ्यू आतुडे आडवी मग आढ्यता जेवी हारवी ना तरी कुळवधू लपवी अवेवांते. एखाद्या धनवान मनुष्याला अरण्यात चोरट्यांनी गाठले असता तो ज्याप्रमाणे आपली श्रीमंती प्रकट करीत नाही किंवा कुलीन मुलगी आपले विशेष अवयव वस्त्रांनी आच्छादित करीते. नाना कृषी वळू आपुले पांघुरवी पेरिले तैसे झांकी निपजले दान पुण्य. अथवा धान्य पेरल्यावर त्याच्यावर कुळवाने माती ओढून शेतकरी ज्याप्रमाणे ते झाकून टाकतो त्याप्रमाणे आपण केलेले दान व पुण्य जो कोणासही कळू देत नाही. वरी वरी देहो न पूजी लोकांते न रंजी स्वधर्मो वाग्ध्वजी बांधो नेणे. आपल्या देहास सुशोभित करीत नाही, लोकांचे आर्जव करीत नाही आणि आपल्या दानधर्माविषयी आपणच टिमकी वाजवीत नाही. परोपकारू न बोले न मिरवी अभ्यासिले न शके विकू जोडले स्फितीसाठी. तसेच लोकांवर उपकार केलेले बोलून दाखवीत नाही व आपल्यास येत असलेल्या विद्येची प्रौढी मिरवीत नाही व प्रतिष्ठेसाठी आपल्या विद्येची विक्री करीत नाही. शरीरभोगाकडे पाहता कृपणू आवडे एरवी धर्मविषयी थोडे बहु न म्हणे.
आपल्या शरीराच्या उपभोगाकरिता कृपणाप्रमाणे काही खर्च करीत नाही. बाकी धर्माची बाब आली म्हणजे थोडा फार न म्हणता हवा तेवढा खर्च करीतो. घरी दिसे सांकड देहींची आयती रोड, परिदानी जया होड सुरतरूंसी. घरात पाहिले असता सर्व प्रकारे अडचण असून स्वतःचे शरीर पाहू गेले असता रोड असावयाचे, परंतु दान करण्याची वेळ आली म्हणजे कल्पवृक्षालाही मागे हटवितो. किंबहुना स्वधर्मी थोरू अवसरी उदारू, आत्मचर्चे चतुरू एरवी वेडा. फार काय सांगावे, स्वधर्माचे आचरण करण्यात जो गंभीर असून प्रसंग आला असता अति उदार असतो आणि त्याचप्रमाणे आत्मानात्म विचाराच्या गोष्टी निघाल्या असता जो वादविवादात महाचतुर असतो, बाकी इतर बाबतीत पाहू लागले असता वेड्यासारखा दिसतो. केळींचे दळवाडे हळू पोकळ आवडे, परी फळोनिया गाढे रसाळ जैसे. केळीची सोपटे हलकी व पोकळ दिसली तरी त्यांची फळे मोठी रसाळ असतात. काम मेघांचे आंग झील दिसे वारेनी जैसे जाईल, परी वर्षती नवल घनवट ते. किंवा मेघ ज्याप्रमाणे दिसण्यात हलके असून सहज वाऱ्याने जातील असे दिसतात, परंतु वर्षाव होऊ लागला म्हणजे ते भरीव आहेत असा निश्चय होतो. तैसा जो पूर्णपणी पाहता धाती आयणी, एरवी तरी वाणी तोची ठाओ. त्याप्रमाणे ज्याची पूर्णता पाहिली असता बुद्धीला समाधान वाटते व वाणीला वर्णन करण्यास ठिकाण तोच असतो. हे असो या चिन्हांचा नटनाचू ठाई जयाचा, जाण ज्ञान ययाच्या हाता चढे. हे असो ह्या लक्षणांचा ज्याच्या ठिकाणी धुमाकूळ दृष्टीस पडतो त्याच्या हाती ज्ञान आले असे समज. पैगा दंभपण म्हणितले ते हे जाण, आता ऐक खूण अहिंसेची. अदांभिकत्व ज्याला म्हणतात ते हे होय. आता अहिंसेची लक्षणे सांगतो ती ऐक. तरी अहिंसा बहुती परी बोलिली असे अवधारी, आपुला आलिया मतांतरी निरूपिली. अहिंसा हे पहा, अहिंसेचे पुष्कळ प्रकारच्या मतवाद्यांनी आपापल्या मताप्रमाणे वर्णन केले आहे ते ऐक. परी ते ऐसी देखा जैसा खांडूनिया शाखा, मग तयाचिया बुडुखा कुंपकीजे. परंतु ती अहिंसा इतकी चमत्कारिक आहे की ज्याप्रमाणे झाडांच्या फांद्या तोडून त्या झाडाच्या बुंध्याभोवती त्याचेच कुंपण घालावे. काम बाहू तोडोनी पचविजे, मग भुकेची पीडा राखीजे, नाना देऊळ मोडोनी किजे पौळी देवा.
किंवा आपले हात मोडून ते शिजवून आपली भूक भागवणे अथवा देऊळ मोडून त्याच सामानाने देवाभोवती आवार बांधणे. तैसी हिंसाची करुणी अहिंसा निपजविजे हा ऐसा पै पूर्वमीमांसा निर्णो केला. त्याप्रमाणे यज्ञादी कर्मात हिंसा करून मग तिच्यापासून अहिंसा उत्पन्न करावयाची असा चमत्कारिक कर्मकांडकारांनी विलक्षण निर्णय केला आहे. जे अवृष्टीचेनि उपद्रवे गादले विश्व आघवे म्हणौनी पर्जन्येष्टी करावे नाना याग. कारण पावसाच्या अवर्षणामुळे सर्व जग गांजून गेले, म्हणून पर्जन्याकरिता कारीरी इत्यादी याग करितात. तव तिये इष्टीचा बुडी पशुहिंसा रोकडी मग अहिंसेची थडी कैची दिसे. तो त्या यागाच्या मुळाशी पाहू गेले असता पशूची हिंसा ही स्पष्ट घडून येते. मग अहिंसेचा जो पलीकडील काठ तो त्या ठिकाणी कसा दृष्टीस पडणार? पेरिजे नुसती हिंसा तेथ उगवैल काय अहिंसा परी नवल बापा धिंसा या याज्ञिकांचा. जर केवळ हिंसाच पेरली तर त्या ठिकाणी अहिंसा उगवेल काय? परंतु अर्जुना, या याज्ञिकांच्या हौसेची कमाल आहे. आणि आयुर्वेद आघवा तो याच मोहोरा पांडवा जे जीवा कारणे करावा जीवाघातू. बा पांडवा, सर्व वैद्यक ग्रंथ अशाच तऱ्हेचे आहेत की एका जीवाचे रक्षण करण्याकरिता दुसऱ्या जीवाचा घात करावा. नाना रोगे आहाळली लोळीती भूते देखिली ते हिंसा निवारावया केली चिकित्सा का. नाना प्रकारच्या रोगांनी ग्रस्त होऊन पुष्कळ जीव लोळत आहेत असे पाहून ह्या घडत असलेल्या हिंसेच्या निवारणार्थ रोगाची परीक्षा करून औषधांची योजना करीतात. तव ते चिकित्से पहिले एकाचे कंद खणविले एका उपडविले समूळी सपत्री. त्या औषधांच्या योजनेकरिता प्रथम एका झाडाचे मूळ खणून आणतात व दुसऱ्या झुडपाला मुळासकट उपटून आणतात. एके आड मोडविली अजंगमाची खाल काढविली एके गर्भिणी उकडविली पुटा माझी. एक झाड मध्येच मोडतात, मोठ्या झाडाची साल काढून आणतात व गाभण असलेला जीव खालीवर आच्छादन घालून उकडून काढतात. अजातशत्रू तरुवरा सर्वांगी देवविल्या शिरा ऐसे जीव घेऊनी धनुर्धरा कोरडे केले. ज्याला शत्रुभाव मुळीच नाही अशा झाडाच्या सर्वांगावर घाव घालून त्यातून निघणारा चीक काढून घेतात. याप्रमाणे धनुर्धरा सर्व वनस्पतींचे सत्व नाहीसे करून ती झाडे वठवितात.
आणि जंगमाही हात लावूनी काढिले पित्त, मग राखिले शिणत आणिक जीव. आणि सजीवांच्या अंगात हात घालून त्यांचे पोटातील पित्त काढून घेतात व त्यामुळे पीडित झालेल्या दुसऱ्या पुष्कळ जीवांचे रक्षण करीतात. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.